गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आज परत चाललो आहे. आम्ही म्हणजे सवय लागली आहे आम्ही म्हणायची. आता मी इव्हेंटला चाललो ते आमच्या नेहमीच्या ग्रुपने. पण आज काय माहिती का की आज वाडा हे आहे, वाडा आणि विक्रमगड, त्याच्यामुळे मला गाडीने तिकडे जोगेश्वरला मी नाही गेलो. मी इकडे हायवेला आलो आहे आपल्या मालाड ईस्टला. तिथून गाडी येणार आहे जोगेश्वरीवरून आणि नंतर मग आम्ही जाणार वाड्याला. पुढे तुम्हाला मी सांगेलच पुढे काय होते. जरा सकाळ सकाळी डोळे बघा काही झाले, चेहरा बघा कसा आहे, नेहमी असंच राहा. माझी गाडी यायला 10 मिनटं वेळ आहे, तोपर्यंत माझ्या घरा जिथे थांबलो आहे हायवेला, तिथून साईबाबांचं मंदिर जवळ आहे. त्यामुळे म्हटलं साईबाबांचं दर्शन घेऊन जाऊया सकाळ सकाळी. साईबाबांचं दर्शन घेतल्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी येईल, एक आनंदाचं वातावरण तयार होईल, कारण मन प्रसन्न राहील. आले मी मंदिरात, मंदिराच्या बाहेरच आहे, पण मंदिरात नाही. साईबाबांचं मंदिर मालाड हायवेला. साईबाबांच्या पाया पडून आलो आणि आता मी मालाडच्या हायवेला वाट बघतोय. आमची गाडी अजून एक 15-20 मिनिटात येणार आहे. ठीक आहे, तो पण वाट बघूया. आमची गाडी आलेली आहे. होय होय.
Hello, good morning. How are you?
चला चला लवकर. काय रे, टक्कल गेले. चला बाय.
Good morning.
Wada Bhiwandi.
Hi guys.
Yes, Wada Bhiwandi.
अनिरुद्धला phone करतो बाबा. त्याच्या पुढे ना आपण. बापरे, नायगावच्या पुढे किती एवढं ट्रॅफिक आहे यार. लाईन लाईन, नायगावच्या पुढे केवढी लाईन आहे, बापरे. विरारकडून आमच्या एका मित्राला घेतलं, नालासोपारला आमच्या मित्राला घेतलं आणि पुढे आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये नाश्ता करायला. हा आलेला याला, याच्यासाठी आम्ही थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी.
मला यांनी आज फसवलं ऍक्च्युली.
काय फसवलं नाहीये?
नाही, यांना कोर्टात खेचणार आहे खरं तर.
अरे कोर्टात खेचणं म्हणजे आता आम्हालाच कळत नाही, आम्हाला रस्ताच माहित नाही, हा कुठे आहे, आम्ही कुठे.
लोकेशन पाठवा, असं करा, ऑटो करा, हे करा, ते करा, असं थोडी चालतं का?
शेवटी शेवटी जरा टाइमपास केला आम्ही.
खेचून करणार काय पण?
पण ठीक आहे, आपण नाश्ता करूया. हे हॉटेल आहे, हॉटेलचं नाव एव्हरेस्ट.
चला.
आता आम्ही नाश्ता करतोय आणि नंतर मग तुम्हाला सांगतो पुढे काय आणि कसं पुढे जाणार आहे.
एव्हरेस्ट घ्या आता,
भिवंडी आणि वाडा आणि काय रे? विक्रमगड.
मगाशी आम्ही नाश्ता केला, नाश्ता चांगला होता, फक्त मी नंतर मी दुसऱ्या पर्सनल कामामध्ये होतो, त्याच्यामुळे मी ऑन केलं नाही. नाश्ता चांगला होता आणि आता मी गावामध्ये शो करतोय. आत्ता हा आत्ताचं गाव आहे, हा गुंद्रवली हे गाव आहे. या गावामध्ये आम्ही उन्हातान्हात शो केले, पण ऊन नव्हतं एवढं, आता ऊन वाढलं आहे. तर आता आम्ही असे शो करत करत गावाच्या दिशेने चाललो आहे. तर वेगवेगळ्या भिवंडी वाडा, उद्या मग अर्धा राहिलेला वाडा आणि विक्रमगड. तर असे आम्ही गावागावात जाऊन हे जनजागृतीचे शो करतो.
कारवाई होऊ शकतो तुमच्यावर.
नाटक चालू आहे, नाटक.
मी तुम्हाला काय सांगू, तुम्ही परमिशन घेऊ. हे बघा अधिकारी आले.
हा, मी सांगू का दादा? कसं आहे ताई, हे दादा बरोबर सांगतात. हे तुम्ही जर काही काही बांधकाम केलं, काही खोदकाम केलं तर मोठा
आम्ही फिरतोय आणि घरं किती मस्त आहेत, कौलारू वेगवेगळी, लांब लांब गावं. ह्या गावामध्ये ना एक जुना दुकान आहे, जुनं दुकान. त्याचं शेड बघा कसं आहे. जुन्या दरवाजाचं दुकान आहे आणि खूप कमी गाव आहेत, लांब लांब गाव आहेत. आलेला आहे. वा, 6 शो नंतर आमच्या इथे पाऊस आलाय. भिवंडी एरियामध्ये मस्त पाऊस. एवढ्या कडक उन्हानंतर, गरमीनंतर एक पावसाची सुरुवात झाली आहे, पावसाचं आगमन झालेलं आहे. तरी आम्हाला अजून आता वाड्याला जाऊन शो करायचे आहेत. तर बघूया आपण आता काय कसे होत आहेत. मस्तपैकी पावसाचं आता वातावरण तयार झालेलं आहे. वा, वाडा पाऊस, व्हेरी गुड. हे आम्ही जरा थकून बसलोय. आम्ही वाड्याला चाललोय 6 शो नंतर आणि शिवनेरी हॉटेलमध्ये आम्ही थांबलो इथे जेवायला, कारण का आता आम्हाला भुका खूप लागल्यात आणि वाडा अजून इथून 1 तास किलोमीटर लांब आहे. हसते पण आम्ही थकलो ॲक्च्युली उन्हात शो करून. पण आता बघूया.
हसते का माहिती आहे, जिथे बसलो तिथे पाणी नाहीये, वॉशरूम अजिबात चांगलं नाही. मी गेली नाही, जाऊन परत रिटर्न आली, वॉशरूम मला झालंच नाही, म्हणजे गेलीच नाही, जमलं नाही जायला. आणि पाणी नाही मेन म्हणजे हात धुवायला, त्याच्यामुळे बसलोय.
हात धुवायला पाणी कमी आहे. पण तरी आता आम्ही जेवायला बसलोय, बघूया कसं जेवण आहे इथलं आणि मग आम्ही तुम्हाला सांगूच की जेवण काय आहे.
Hello hello, okay,
याने केस दान केले ते.
केस कापले तुम्ही, काही कारणाने कापलेत, पण ठीक आहे.
कापले काही कारणामुळे.
तर आता तुम्हाला सांगतो कसं आहे जेवण. पाणी तर नाही मिळालं, पण जेवण पनीर हंडी, दाल तडका आणि रोट्या घेतल्यात, बटर रोट्या, आणि चांगला आहे, व्हेज जेवण आहे. त्यामुळे आम्ही आता जेवण करतो आणि दाल तडका आणि तिथे राईससुद्धा येणार आहे. शिवनेरी हॉटेल चांगलं आहे जरा, फार वाईट नाही आहे अगदी. ते काय सगळे तुटून पडलेत खाण्यावर. चांगलं आहे ना?
चांगला.
चला आम्ही जेवतो आता. हॅलो, हॅलो. <laughs> आम्ही आता एक रिसॉर्ट घेतलेला आहे, farm house, Patil farm house म्हणून आहे वाडाला.
हाय.
तर हे जर अंधारात आहे पण एरिया मस्त आहे पूर्ण. इथे काय सुंदर दिसतंय, काय मांडलंय. इकडं पाळणा आहे, इथे चाक आहे, आतमध्ये छोटे छोटे रूम, म्हणजे एक हॉल आहे मोठा, तिथे आम्ही 5-6 जण राहणार आहोत. आमची जी लेडीज आहे ती तिकडे थांबणार आहे, कुठे त्या बेडरूम आहे त्याच्यामध्ये थांबणार आहे. इकडे बघा किती मस्त, हे बघा इथे कसं आहे. तिकडे स्विमिंग पण आहे, पण आम्ही स्विमिंगचा वापर आता करणार नाही आहे रात्र, म्हणून आम्हाला सकाळी लवकर निघायचं. क्या पहिले पीछे पीछे पीछे. तर बघूया आम्ही इथे. इथे एक छोटं हॉटेल आहे, तिथे आम्ही आता आलेलो आहे आणि आम्ही ते सूप पिणार आहोत. सूप नंतर आम्ही चायनीज आणि काही जेवण करणार आहोत, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. तर ह्या टेबल आहे, हा छोटा हॉटेल आहे. 2x3 आम्ही व्हेज सूप मागवलं होतं, पण ते ऐन वेळेला म्हणते मी सूपच नाही पिणार. अरे सांगायचं तरी आधी बाबा.
नेमकं कळलं नाही 2x3चा अर्थ नेमका कळला की नाही कळलं ते काय माहित नाही, काय माहित नाही.
तुला कळला का नाही कळलं माहित नाही, हॉटेल चालवते पण तरी तुला काय माहीत नाही, लक्ष नव्हतं म्हणे.
हां,
2x3चा
काय झालं, आम्ही राईस मागवला, राईस व्हेज नॉनव्हेज, पण ते काय सर्व्हिस एकदम घाणेरडी आहे, पण ठीक आहे, चव पण एवढी खास नाही.
ठेवलं तिने सगळं,
पण त्यांनी डाळ मागवली सविताने, ती डाळ तिला काय आवडली नाही. आणि भाकरी पण ती काय खाते माहिती, खा ना, केळी बरोबर
नाही तिने ठेवून दिलं सगळं.
भाकरी, तांदळाची भाकरी.
रोटी खाते बा, भाकरी खाते, तांदळाची भाकरी, म्हणजे काय हे वेगळंच आहे काहीतरी प्रकरण. आणि खा म्हणलं, कॅमेरा चालू केला तर हसायला लागले, नाही म्हणते. पण मी सांगतो की ती आता केळी आणि भाकरी खाणार आहे. बघू आता शूट करते बघा. खा ना, खा ना, खाते बघा, खाते खाते खाते. अरे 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 अरे, हा एक नवीन प्रकार कळलेला आहे. केळीबरोबर जर आपण भाकरी किंवा रोटी आणि हे डाळ किंवा भाजी मागवली ती आपल्याला आवडली नाही आणि आपल्या घरात केळी असेल तर भाकरीबरोबर केळी खायची. केळी टीप टीप आहे तुमच्या आधी.
टीप आहे, टीप.
चला, हा बाकी आम्ही खातो आता. हे काय राईस वरण आणि माशा ते पण खातोय आम्ही. चेक करून आलो मी.
तुला चेक करा तुमचं काय राहिलंय का चार्जर वगैरे, काय वस्तू राहिले तर चेक करा.
हो
तर एवढ्या लांबून तुम्हाला आम्ही ठेवून देतो, पण ते काय
हो, आम्ही एक बेडरूम आहे, किचन आणि हॉल. आम्ही आता शो करतोय ह्या गावागावांमध्ये जाऊन. किती आज ऊन कमी आहे थोडंसं, म्हणजे मध्ये मध्ये ऊन येतं, मध्ये मध्ये जातं,
अरे बाबा सकाळचा टायमिंग आहे म्हणून कमी येतं.
पण नंतर वाढणार ना ऊन.
हो.
10 नंतर, आता 10 वाजले, 10:30 नंतर वाढणार ऊन. हे गाव मस्त आहे बघा, इथे गाव, कौलारू घरं, झाडी. Wow, what a nice place.
नाही नाही नाही.
दुपारची वेळ आहे, आम्ही आता एक नाटक करतोय. नाटक झाल्यानंतर मग आम्ही जेवायला जाणार. पण घरं बघा किती मस्त आहेत.
मस्त घरं आहेत, कौलारू घरं आहेत. विक्रमगड वाडा या ठिकाणी आम्ही करतोय. दुपारची वेळ झाली आहे, पण तरी आम्ही करतोय, कारण आम्हाला 10 शो करायचे आणि नंतर जेवायचे. आता जेवण करणार आणि परत मग 10 शो करणार आम्ही. आम्ही आलो आहे ह्या हॉटेलमध्ये, एक SK hotel म्हणून आहे विक्रमगडमध्ये, आणि एक खूप छान हॉटेल आहे. याची सिस्टीम बघा किती भारी आहे. एक मस्त हॉटेल आहे दिसायला तरी. इथे आम्ही या झोपडीमध्ये बसलो. इथे वारली पेंटिंगसुद्धा आहे, त्यामुळे इथे आम्ही आता जेवायला बसलो आहे. कसं जेवण आहे बघूया आणि तुम्हाला सांगतोच मी कसं आहे ते. पाऊस आला अशा प्रकारे, पाऊस आलाय, थोडासा पाऊस आहे इथे. आम्ही जेवण करून जाणार आहे शोला, त्याच्यामुळे पाऊस आल्यानंतर शो कसे होणार आहे आम्हाला टेन्शन आहे, पण शो माहिती आहे आमचे होणार, कारण का उन्हात पाऊस असल्यामुळे तो लवकर जा वाढला पाऊस. आमच्या बॅगा भिजल्या गाडीवर, आमच्या बॅगा भिजल्या,
हे बोललेलं.
बॅगा भिजल्या, हो बॅगा भिजल्या. आम्हाला अजून शो करायचे आहेत, काही बाकी आहेत, पण आम्हाला माहिती आहे की पाऊस हा फक्त जेवणापर्यंत राहील, नंतर जाणार आहे, कारण त्या 4 शो बाकी आहेत आमचे. आणि हे जे आहे हॉटेल खूप छान वाटते, गारवा आहे हॉटेलमध्ये. हे कोण बसलंय? ए उठ ना, तिकडे बस ना, जिथे पाऊस नाही पडत तिकडे बस. आमच्या बॅगा भिजतायत, दोघांच्याच बॅगा भिजतायत, तरी आम्ही सुखी आहोत. स्वतःला आम्ही समजवतोय की काही नाही होत, हो दे, काही नाही होत, नुकसान काही नाही होत, होईल काहीतरी होईल, पण काही नाही जास्त होणार. तर आता ह्या मातीचा एक सुगंध आलेला आहे या पावसामुळे, त्यामुळे गरमी जी आहे ती जरा कमी झाली आहे. पाऊस सुरू झाला आहे, आता पावसाळा सुरू झाला असल्यामुळे 7 तारीख दिली होती, 7 तारखेला पाऊस येणार होता. हा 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 हा, काय सुगंध आला मातीचा. चला बाकी आम्ही सांगू तुम्हाला काय काय होते ते. आणि SK हॉटेलचं पण जेवण छान आहे.
पाऊस पडतोय, पाऊस पडतोय
मस्त आहे,
पाऊस पडतोय आणि पाऊस आम्ही जेवण करतो.
आणि पावसामध्ये ही जी काय आम्हाला मेजवानी मिळाली आहे ना, आउटस्टँडिंग.
एक नंबर.
आउटस्टँडिंग, आउटस्टँडिंग. कडक. चला तर आमचं हे नाटक संपलेलं आहे, आम्ही निघालेलो आहे गाडीने एकदम फास्ट. विक्रमगड हे बघा, एन्जॉय ट्रिप. चलो बाय बाय.
मस्त हवेचा आनंद घेत, एकदम मस्त हवेचा आनंद घेत.
काय काय <laughs> हॅलो, आम्ही घरी जाता आता आईस्क्रीम खातोय. अर्धा संपलेला आहे, बेरीचा आहे, मस्त फ्लेवर आहे, चॉकलेट आणि बेरीचा फ्लेवर आहे.
मस्त आणि खूप छान फ्लेवर आहे, वेगळंच आहे काहीतरी, बेरी बेरी.
आम्ही हॉटेलमध्ये थांबलोय, हे हॉटेल आहे, इथे वातावरण आहे मस्त पैकी. हे हॉटेल कुठलं आहे माहिती का? दाखवतो दाखवतो.
हॉटेल जलाराम काठियावाडी, कडक कडक हॉटेल, कडक, आणि टेस्ट पण चांगली आहे. वा, मस्त.
तर आजचा हा vlog इथेच संपला. वेगवेगळ्या गावात जाऊन आम्ही ही जनजागृती केली. असेच कार्यक्रम पुढेही करू, तेव्हा त्याचे vlog या चॅनलमधून तुम्हाला दाखवेनच. त्याचबरोबर काही शूटिंगचे आणि काही फॅमिली व्लॉगसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत राहील. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अजून असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडल्यास नक्की लाईक करा.